अशा प्रकारे संध्याकाळ झाली. अपेक्षेपेक्षा जास्तच माणसं गोळा झाली होती. मंडळी, गेली 38 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आपले विसरगोळे साहेब रिटायर होत आहेत. त्यांनी आपल्याला खूप हसवलं. आपली हसण्याची खूप इच्छा असते हो, पण आपल्याला कोणी हसवत नाही. ते त्यांनी केलं. आपण साधी माणसं, आपल्या आयुष्यात त्रुटी जास्त, दुःख जास्त, पण ह्या माणसाने हसून ते दुःख, त्या त्रुटी कमी केल्या. तर अशा या माणसाला आपण आज निरोप देणार आहोत. मी माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतोय की विसरभोळेबद्दल तुम्ही आपलं मत व्यक्त करा. त्यासाठी दोन शब्द बोला. तुम्ही बोला. तुम्ही दोन शब्द बोला.
अध्यक्ष महोदय आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व कर्मचारी मित्रांनो, माफ करा, खरं सांगायचं ना तर मला विसरगोळे साहेबांकडे बघून ना प्रचंड हसायला येतं. कधी कधी तर मी माझ्या घरात पण हसत असतो, पण आता त्यांना काय सांगू या माणसाबद्दल. पण आता ते नसणार आहे. पण यांच्या घरच्यांची मात्र मजा आहे. सकाळी उठल्यापासून जे हसत असतील ना ते रात्री झोपेपर्यंत नुसतं. आई ग. धन्यवाद, धन्यवाद, हसवल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. शांत राहा. अजून कोणाला त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलायचे असतील तर?
अध्यक्ष महोदय आणि जमलेल्या माझ्या सर्व सहकारी मित्रांनो, आज विसरगोळेबद्दल सांगताना एवढंच बरं वाटतंय की इतकी वर्ष यांच्यासोबत काम करताना या माणसाने कधीही कोणालाही दुखावलं नाही किंवा कोणाच्याही डोळ्यात पाणी येऊ दिलं नाही. इतकंच नव्हे तर कोणाला कामात अडचण आली ना तर या माणसाने नाही शब्द हा कधीच म्हटला नाही. यांच्याबद्दल एक किस्सा सांगावासा वाटतो जो माझ्या बायकोला खूप आवडतो. तो किस्सा म्हणजे असा की दोन बायका असतात, त्यापैकी एक बाई दुसऱ्या बाईला विचारते, काय ग, मी ज्या साबणाने कपडे धुते तू पण त्या साबणाने कपडे धुते, तर तुझ्या नवऱ्याचे कपडे एवढी स्वच्छ कशी? तर ती दुसरी बाई बोलते, अगं त्याचं असं आहे की कपडे धुताना मी त्या कपड्यांमध्ये माझा नवरा आहे असे समजून धो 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 पडते, त्यामुळे ती कपडे एवढी स्वच्छ होतात. असं होय.
मग हे असे यांचे बरेच किस्से सांगायला गेले तर भरपूर आहे. एवढंच बोलून मी माझे शब्द थांबवतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.